हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? आज आम्ही चाललो आहे CCMला. आता क्रिसमस नाताळ येणार आहे ना 2 दिवसांनी, तर CCMला खूप छान डेकोरेशन केलेलं असतं आणि सजावटही खूप छान असते, त्याच्यामुळे ते बघण्यासाठी चाललो आहे आम्ही. बघा दक्ष किती आनंदात आहे. तुम्ही बघू शकता दक्षने किती छान तयारी केली. बा, तयारी करून कुठे चालला तू? मॉलला. मॉलला जाऊन काय करणार? खेळणार. काय खेळशील? अच्छा, तिथे बघ बरं संटा क्लोज आणि ते राहणार आहे तिथं, किती छान डेकोरेशन करणार आहे बघ. आता खेळायचं ना तिथे जाऊन तुला? ओके, चला मग आपण CCMला जाऊया. चला मग आता आपण CCMला जाऊया मज्जा करायला. ओके दक्ष? बघा त्याला किती आनंद झालाय, पळतच चाललाय. ए बाळा, आपल्याला पळत नाही जायचंय, गाडीवर जायचंय. पळत नाही जायचंय, गाडीत जायचंय आपल्याला. कारमधून जायचंय ना आपल्याला? हो, मग पळत कशाला चाललाय तू?